डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहीत असतीलच.
हो मॅम, आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय.
हम्म, खूप छान. पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर. आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे. वयाच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली.
नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
त्या काळी बालविवाह ही प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर झाला.
धनी असला मुलखा पाडी कर्तव्य सारी.
अगं, हे काय केलंस? एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल, पण ह्या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे.
मला माफ करा.
जर तू शिकली असतीस तर तुला ह्या पुस्तकांचं मोल कळलं असतं.
आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली.
पाणी शवन शेंदण असं रमाच नांदन.
पुढच्या शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं, म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली.
नव्हती गरिबी तीच लहानवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण असं रमाच नांदन.
बॅरिस्टरची बायको शेण गोळा करते म्हणून लोक नावं ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात गौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या.
कंबर कसून बांधण असं रमाच नांदन.
पण मॅडम, रमाबाईंची रमाई केव्हा झाली?
रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता. त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही. अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहुनी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढूनी आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली.
नांदन नांदन होत रमाचं नांदन, आज नांदन नांदन होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं पिकूल चांदण.
प्रेम, माया, त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर.